अवैध गौण खनिजाची वाहतूक करणारा ट्रॅक्टर उलटल्याने चालकाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी सकाळी 5 वाजताच्या सुमारास सिंदेवाही पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या रत्नापूर तलाव पोट परिसरातील हुडकीजवळ घडली. विलास झोडे असे मृतकाचे नाव आहे. सिंदेवाही तालुक्यात गौण खनिजाचे मोठ्या प्रमाणात उत्खनन करून वाहतूक होत असल्याची ओरड नित्यनेमाने झाली आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे अवैध गौण खनिज वाहतुकीला आळा बसविण्यास प्रशासन असमर्थ ठरला असल्याची ओरड सुरू असतानाच ट्रॅक्टर अपघाताचे प्रकरण उजेडात आले. ट्रॅक्टर अपघातातील मृतक विलास झोडे हा नवरगाव येथील सुनील चनबनवार यांच्या मालकीच्या ट्रॅक्टरवर चालक म्हणून काम करीत होता. सदर ट्रॅक्टरने अवैध गौण खनिजाची वाहतूक केली जात होती. यात चालक विकास झोडे यांचा जागीच मृत्यू झाला. पुढील तपास पोलीस निरीक्षक विजय राठोड यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक महले करीत आहे.